नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपण काल परवा दिवशी काय केलं होतं, नळ्यांमधून आपल्या नळ्या ज्या आहेत त्या ॲसिडमधून काढलेल्या होत्या. पण काय झालं, सुट्टीचा टायमिंग झाला आणि ॲसिड पण संपलं होतं, तर त्याच्यामुळे काही नळ्या आपल्या ॲसिडमधून काढायच्या राहिलेल्या आहेत. तर आज म्हटलं चला तृप्तीश पप्पांना म्हटलं तुला दुपारून शाळा आहे, तर आपण तेवढं काम पूर्ण करून घेऊ. तर त्याच्यासाठी आलेलो आम्ही. तृप्तीश पप्पा सकाळीच जाऊन ॲसिड वगैरे घेऊन आलेत. हे पहा, नळ्या आपल्याला घरून आणायच्या होत्या ना काही?
हा,
अगं बाई, ते आणायच्याच राहिले आपली.
ते आणू ना, दोन दोन आणू ना.
हां मंडळी, आपली तुती पाहिली कशी हिरवीगार झाली. हे पहा, जून महिन्यामध्ये याचं एकदम मस्त बेणं तयार होईल. काल तृप्तीच्या पप्पांनी याच्या चेहऱ्या पण काढून आणल्या होत्या मस्त. आज जरा माझी तब्येत खराब आहे, सर्दी झाली मला वातावरणाने, गार वातावरण, त्याच्यात दादूला गरम होतं, त्याला फॅन लागतो कंटिन्यू, आणि अंगावरती तोंडावर घेऊन झोपलं का गुद मारल्यासारखं होतं, तोंडावरून काढलं का नाका तोंडात हवा जाते, <laughs> त्याच्यामुळे मला जास्त सर्दी झाली आहे. गोळ्या वगैरे घेतल्या आता. चला आता मी ॲसिडमधून नळ्या काढून घेतो. आज मी ट्रायपॉड घेऊन आले, कारण आम्ही दोघं पण एक जण इकडून नळ्या देणार आहे आणि एक जण ॲसिडमधून काढून पुढे साऱ्यांमध्ये घेऊन जाणार आहे. मग कॅमेरा कोण धरीन? म्हटलं चला नवीन ट्रायपॉड घेतलाय, त्याचा काहीतरी उपयोग होईल. याचा सेल्फी स्टिक सारखा पण वापर होतो आणि ट्रायपॉड सारखा पण होतो, एकदम मस्त आहे. हे पहा, कितीला बसलो आपल्याला हे?
1000.
1000 रुपयाला बसलंय.
ऑनलाईनला ते कितीला दाखवतं? ऑनलाईनला 1500ला दाखवतं.
ऑनलाईनला कितीला आहे? किती?
1500 ऑनलाईनला आपण इकडं आणलं नगरवरून.
1500. आम्ही त्या दिवशी हे आणायला गेलो होतो ना माईक, तर त्यावेळेस आम्ही हे घेऊन आलोय. म्हटलं कसं बरं पडतं बाहेर गेल्यावरती पण एकाच अँगलला कॅमेरा जो आहे तो सेट राहतो त्याच्यामुळं, आणि आम्हाला पण असं व्हिडिओ वगैरे काढायला बरं पडतं जरा. मग आज घेऊन आली मी. तर चला आता एकदा मी सेट करून घेते कॅमेरा. हँड ग्लोव्ह घालायच्या आधी स्कार्फ तोंडाला बांधून घेते ना, ते लई नाका तोंडात वाप जाती. तुम्ही हँड ग्लोव्ह घालून घेता ना?
हा,
मी आता स्कार्फ बांधते आणि मग घालते.
आणि दिवस घेऊन ठेवायचे बरं परत.
हा, परत वापरता येते ना. गिन्नीमध्ये जायचंय नळ्या घेऊन पुढं, म्हणलं नको तोंड बिन कापायला. ऍसिड बसला का याच्यात?
येणाऱ्या काढून वातावरण.
हा, मी या पुढे घेऊन जाते मग.
त्या दिवशीच झालं असतं बरं का आपलं, पण आपण त्याशी 10 लिटर ऍसिड आणि 10 लिटर पाणी घेतलं.
हा,
मला अंदाज नव्हता नळ्यांचा,
किती वाजते आणि काय?
ते नळ्यांबरोबर जातं ना ग.
हो
त्या दिवशी जर आपण जर 15 लिटर ऍसिड आणि 15 ते 20 लिटर पाणी जर टाकलं असतं ना, त्या दिवशी फायनल होऊन गेला असतं.
हा ना, बाया थांबायला तयार झाली, त्या सुट्टी झाली तरी. पण आता काय ऍसिडच संपलं, आणायला जाऊस तर मग अजून टाइम जादा झाला असता. मिक्स करायचं आणि ते.
6:45 वाजले होते.
मग
आणि कधी ऍसिड आणणार आणि कधी हे करणार.
<laughs> तरी बरंच उरकवलं माहिती का त्यांनी त्या दिवशी.
आपण डोळे पण तोडले होते ना ग.
हो, लागायला टाइम झालता ना आपल्याला इकडे कामाला.
मंडळी या प्रयोगाला ग्लोव्ह वापरत चला.
ते आज आम्ही दोघांनी पण ग्लोव्ह घातलेले. त्या दिवशी कसं आमचं त्यांचं काम फक्त तिकडून नळ्या लोटायचं होतं आणि मावशींच्या पुढे घेऊन चालल्या, त्याच्यामुळे त्यांच्या दोघींच्याच हातात ग्लोव्ह दिले ते, कारण ऍसिडच्या नळ्या त्या दोघीच वडीत होत्या. आज आम्ही तेच ग्लोव्ह घेतले वापरायला. <laughs>
नाही ग्लोव्हच हेवी मधले आणले होते.
खराब नाही होते ग्लोव्ह, रबरी आहेत. नाकीकडे घ्या बरं का, लय बेकार भपका येतो. ते का होतो राहिली त्यात डायरेक्ट धूर दिसत आहे. अजून आलीच नाही. आली आली आली, थांबा थांबा एक मिनिट, एक आली. हे लोट आहे आता. हा काय हो झालं ना आता,
या दोन्ही ना शेवट जोडायला लागतील ना आपल्याला.
नुसत्या काढून ठेवायच्या का?
पुढं तुकडा टाकडा कमी पडला हे झालं.
बाया माझ्या तोंडन बिंडन सोडले.
जाय बरं तिकडे घेऊन. थांब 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 थांब.
हळूहळू सोडा, गुताडा होईल नाही ते.
हा
बाई मी म्हणलं आता बरी पटक्यान घरी जाईल.
अगं शेवट जोडायला लागल ना.
होय का बाई, मरणाचे काम आहे काम रस्ता उरका ना. मी म्हणलं बरी
ते कुंभ मेळा आवडला का ग?
नाही अजून चालू आहे.
चालू आहे यायला आपल्या कुंभमेळ्याला जायलाही भेटलं नाही भाऊ.
हा अहो जाऊन द्या, कुंभमेळ्याला ज्यांना जायला भेटलं नाही ना मंडळी, तुम्ही पण लय लोड नाही घ्यायचा.
हा
कुंभमेळ्याला जायला नाही भेटलं म्हणून दुःख नाही करायचं. असा विचार करा, आपण अजून एवढं मोठं पापच केलं नाही का आपल्याला जायला कुंभमेळ्याला जावं लागत. <laughs> नाही तर चित्र एवढ्यांचे पाप धुवून धुवून सगळ्या जणांनी पुण्य जर एवढं कमावलं तर चित्रगुप्ताला बी पंचायत पडन. स्वर्गामध्ये जर एवढे लोट आला, जेवढा कुंभ मेळाला स्नान करून आला एवढा ठेवायचा कुठं? त्याच्यामुळे लय लोट ना घेऊ. आपला अजून एवढं पाप नाही केलेलं आपण मोठं का आपल्याला कुंभमेळ्यात धुवायला जायची गरज पडल. चलो चला बाई, घ्या उरकून पटापटा.
एक दिवस तुला माहिती का काकी ये रे उतरली होती आणि म्हणे मला पोहता येतं म्हणे, खोटं बोलून या खालपर्यंत गेली ती चांगली त्या कडीकडीन धरून धरून, आणि नंतर म्हणते मला पोहता बिता काही येत नाही. उतरले होते अशी डेअरिंग करून. अशी तर कलाकार काकी बाई तुम्ही.
मंडळी आपण याच्यात आता 10 लिटर ऍसिड आणि 10 लिटर पाणी ओतलं होतं. आपल्या नळ्या झाल्या काढून. हो आता किती शिल्लक राहील?
नळ्या म्हणजे किती नळ्या झाल्या माहिती का? तरी 18 नळ्या काढल्या आपण, 18.
हा ना
हा
होता. करा वर, करा वर. अजून बरंच होतं. अहो 2-3 एक लिटरच राहिला असं.
हा ना.
पाईप गंज भरला होता. तृप्तेश बाप्पा इकडून वतीत होते आणि तिकडून पाईपच तोंड थोडं खाली होतं, पाहिलं नाही. एका 2 लिटर तर खालीच गेला असं. हा सांगा असं करून ठेवा. ए वास आला लई.
सरक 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 सरक.
काय बाई अनुष्का, चला आपण थोड्या चेहऱ्या काढू.
चला.
खायच्यात तुला? ग्लोच काढले. अगं इथं जसं घड लागलाय बाई. हा ते ना नेमकं काढायला गेलं का ठेवा त्या चांदा होतोय त्याचा.
हो,
त्याला बराबर हे करून हे थोड्या पिकून देऊ, 1-2 दिवसांनी काढू त्याला. लाल लाल काळ्या काळ्या काढू आता फक्त थोड्या. अशा.
तिथे खाली एक मोठी बघा पुढे तेव्हा.
हा तिथं दिसली नाही का मला पानानी थोडा.
हे जाऊ का अनुसरण तू येशील ना?
हा येतो आम्ही जरा चेहऱ्या बिऱ्या घेऊन येतोय. हो रानमेवा ग चौंद झाला ग. गेलो होतो लय आशेनी चेहऱ्या पाहिल्या, एकाच झाडाला किती मोठ्या भेटल्या, एवढ्याच झाले. पुढच्या झाडांना तर नव्हत्या बी. आपला गहू बी मस्त वाळलाय आता. उद्या गोळा करून घेऊ, म्हणजे मशीन आलं का मशीन मधून काढून घ्यायला. कालच उलट्या पालट्या केल्या ना नानी. चला मंडळी आता घरी जाऊन तुरबाळाचं आवरून द्यायचंय, कारण तुरबाळाला आज दुपारून स्कूल आहे. आज पेपर आहे का ग 12वीचा?
हा.
त्याच्याचमुळे त्यांना दुपारून स्कूल आहे बरं. 2:30ला 1ला बस येणार आहे गावात स्टँडवर. तिला आता टिफिन करते मस्त. बाकीचं आवरलंय. दादूला झोपी लावले, दादू उठे ना आता. चला मंडळी आता घरी जाऊन तुरबाळाचं आवरून देते. तर मंडळी सकाळी आमचं नळ्यांचं जे कामकाज आहे ते सकाळीच आज आवरलेलं होतं. आता नळ्यांचं की लिकेज बिकेज जे आहे ते आम्ही आता दिवसाच्या लाईटीत चेक करणार आहे. तृप्तीश पप्पा आलेले बेन तोडायला. का तू म्हटले कटाळा आला होता नाही म्हणले होते ना?
चला भाऊ म्हणलं सकाळी कसं एखादी ऑर्डर आली तर ती ऑर्डर सकाळी तोडता येईन.
आता इकडं पाठवायचंय.
हे करमाळ्याला
किती आहे?
1000 कांड्या,
1000 सुपर नेपियरची कांडी.
1000 सुपर निपेरच्या कांड्या आहे.
पण त्यांना 1 रुपयात 100 डोळे द्या नाही मी.
1 रुपया 100 रुपये म्हणजे?
हा अगं म्हणजे त्यांनी कन्फर्मेशनसाठी ना 1 रुपया पाठवला होता पेमेंट कन्फर्म करण्यासाठी.
हा हा
आता लोक काय करत्या, आपल्याला पेमेंट जेवढं पाठवायचं आहे त्याच्यानंतर ते 99 पाठवून म्हणजे ते 1 रुपया कव्हर करून घ्या त्या.
हा
मग त्यांनी काय केलं, 1 रुपया पाठवलं तर 1 रुपया सोडून दिला, 1 रुपया सोडून दिला. मग ते त्यांचं जे पेमेंट होतं, आता 1000 डोळ्याचं जे त्यांनी पेमेंट केलं ते पेमेंट त्याच्यात आपण काय करतो, 100 डोळे प्लस देतो, म्हणजे किती 100 1100 डोळे झाले का.
ते त्यांनी पूर्ण आणि प्लस 1 रुपये. हा
आणि ते 1 रुपयामध्ये 100 डोळे असे 1200 डोळे द्यायची.
आयो <laughs>
<laughs> मग त्यांचा 1 रुपया किमतीचा नाही का.
वाढलं गेलं पाहिजे.
आणि त्यांनी जर 99 करून जर तो 1 रुपया पुरा करून घेतला असता मग
<laughs> हा ते आहे.
करू शकत होते ना ते. हे करमाळ्याला जायचं 1000 कांड्या.
आज तृप्तीश बाप्पा एकटेच आले होते बेणं तोडायला. आज माझी जरा तब्येत सकाळपासूनच बरी बरी नव्हती. ते म्हणत होते दवाखान्यात जाऊन येऊ, पण म्हटलं नको. मग मी मस्त दुपारी जेवण बिवण केलं, एक क्रोसिनची गोळी घेतली आणि मस्त ताणून एक झोप येऊन आले. उठून बघितलं तृप्ती बाप्पा काय घरी नव्हते. मग तृप्तीला स्कूलमधून आणलंय, म्हणलं चला चक्कर मारून येऊ, नेमकं काय चालू आहे.
तू गेलती का आणायला?
नाही नाना गेले होते, मी दादापाशी थांबले होते ना. दादू पण उठलाय.
मंडळी कोणाला जर 4G bullet super नेपियरचं बियाणं जर पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
हे पहा इकडे आपला प्लॉट आहे. आता दुसऱ्या प्लॉटला सुरुवात केलेली आम्ही.
कालच याला पाणी भरलंय.
प्लॉटच्या बेण्याला म्हणजे बेण्याचा जो प्लॉट आहे त्याला पाणी भरणं गरजेचं राहतं. म्हणजे कसं बेणं असं रसरशीत राहील असं.
काल परवा एक जण विचारत होतं, काय रे म्हणी घडी तिकून तोडी त्या, घडी तिकून तोडी त्या, तिकडे तोडेल ना, घडी तिकून तोडी त्या, घडी तिकून तोडी त्या, घडी तिकडे तोडी त्या, हे काय चाललंय काय नेमकं तुमचं?
हा
तर विषय असा होता, आता हे तिकडं आपण पाणी भरेल नव्हतं ना ग, आता बियाणं द्यायचंय शेवटी आपल्याला.
हा
जिकडं ज्या प्लॉटला पाणी भरेल असेल त्या प्लॉटचं बियाणं द्यावं लागत.
त्या प्लॉटचं बेणं कटिंग केलं जातं. आता आमचा विचार चाललाय ज्या प्लॉटला पाणी नाही दिलेलं वरच्या, आता पाणी तर तसं कमी पडलेलंच आहे, त्याच्यामुळे हा जो बेने प्लॉट आहे हाच आम्ही जगावणार आहे. आणि घरापाशी जे नेपियर लावलंय ते पण जगवणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे या दोन ठिकाणीच आपण ड्रीपवरती म्हणा किंवा फ्लोरने आपण पाणी आहे तोपर्यंत फ्लोरनी भरणार आहे, नंतर याच्या दोन्हीवरती आपण ड्रीप चालवणार आहे. तर वरती आपल्याला तसं पण पाणी कमीच पडलेलं आहे. आमचा विचार चाललाय माणसं जर भेटले तर मागच्या सारखं आपण बॅग भरून घेऊ. म्हणजे कसं पाणी आहे तेच बॅग जर भरून गेल्या तर नेपियर कटिंग होऊन गेल्यानंतर एक पाणी बसून जाईल आणि गुडघ्या पोटरा एवढं ते नेपियर जे आहे ते हिरो होऊन जाईल. म्हणजे पावसाळ्यापर्यंत त्या नेपियरला पाणी जरी नाही भरलं तरी तो प्लॉट जो आहे तो आमचा जगन. <laughs> असं आमचं डोकं चाललेलं आहे. बघू आता काय होतंय, पाण्यावरती अवलंबून आहे. आणि तसंच नेपियरचा मुरघास करायला माणसं भेटण्यावरती अवलंबून आहे, कारण लेबर भेटणं पण सध्या लई मुश्किल झालेलं आहे. आजूबाजूला बाकीचे पण कामं चालू आहेत लेबरचे, बॅगा वगैरे भरायचे, त्याच्यामुळे मुरघास भरायला माणसं काही भेटत नाही. आमचं चाललं होतं घरीच बॅग भरू, पण नंतर कॅन्सल केलं. तृप्तीचे पप्पा म्हणले नको दुखणे घ्यायला, कारण कधीच्या नावात ते काम जर केलं तर अंग विंग दुखत लय बेकारमध्ये. आधीच ते म्हणले बाई एवढा एवढा गहू नाही सांगला, तुला झाली सर्दी.
मी किती दिवस झाले बियाणं बसून तोडीतोय, कमरात शिर भरली.
<laughs>
त्याच्यामुळे ते म्हणलं काही उद्योग नको करायला, आपण माणसं लावून माणसं भेटले तर बॅग भरून घेऊ. त्यामुळे आम्ही घरी बॅग भरायचं कॅन्सल केलं. किती झालेले गोणीमध्ये आता?
गोणीत 600 झालेली.
मी आता मोजून घेते. चला
तू हे मोजून घे.
चला मंडळी, आता 1000 डोळे झाले तोडून, अजून 200 डोळे टाकायचे बाकी आहे या गोणीमध्ये. आता अंधार पडायला लागला, म्हणलं परत दिसायचो नाही आम्ही व्हिडिओ, <laughs> काळं काळं दिसत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय. बाय करा ना.
बाय. चालू आहे, अजून थोडं राहिलं, निघायचं आता घरी, अंधार पडलाय फार.